सुद्धा लक्ष्मीच बनलेली आहे. करते असं असं haldi kunku झालेला आहे. आज केलेला आहे चटणी आणि 5 भाजणीचं थालीपीठ. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. journey with vedankurमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो काल व्हिडिओ आलेला नाही माझा, काही कारणास्तव मी व्हिडिओ टाकला नव्हता. सो आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार म्हणजे, आणि बऱ्याच जणांना प्रश्न असा होता की चौथ्या गुरुवारी उद्यापन करावं की पाचव्या गुरुवारी उद्यापन करावं. सो उद्यापन हे आपल्याला पाचव्या गुरुवारीच करायचं आहे. तर आज आहे चौथा गुरुवार. किती पटकन महिना होऊन गेला ना, कळलं पण नाही मार्गशीर्ष महिना लागला काय आणि आज चौथा गुरुवार. आजही सुंदर असं जास्वंदीचं फूल आलेलं आहे, मस्त फूल आलं आहे. जे आज कलश वगैरे मांडला जाईल देवीचं, त्यावेळेला देवीला वाहिला जाईल. मार्गशीर्षचा गुरुवार आहे. चला मग आजचा ब्लॉग सुरू करूया.
पूजा छानपैकी झालेली आहे. इथे गजानन महाराजांची पोथी पण काजलने वाचली आणि इथे मांडलेला आहे पूजा, महालक्ष्मीची पूजा मांडलेली. संध्याकाळी सगळ्यांना बायकांना वगैरे बोलवणार आहे आज आई आणि काजल. तर ती मजा तुम्ही सगळी बघणार आहात. आज अष्टमी असल्यामुळे गुरुजी पण आलेले आहेत आणि पाठ चालू आहे बघा.
नमो देवी महादेवी.
ती काजलचं काय चाललंय एकदा बघून घेऊ. शंभू तर झोपला असेल. चला खाली काय चाललंय ते बघूया.
सो गाईज चला, स्वयंपाक तर आज लवकरच झाला होता, पण आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिना असल्याने आम्ही आजच उद्यापन करत आहोत चौथ्या गुरुवारी, कारण पुढच्या गुरुवारी आहे अमावस्या आणि साखळी पारायण गजानन महाराजांचं मी साखळी पारायण करत असते, त्यामुळे अध्याय वाचून झालेला आहे. आणि आता लागलेली आहे भूक. आईंनी फराळाचा ताल करून ठेवलेलं आहे. आज आहे छान थालीपीठ, कारण आम्ही मागचे 2-3 ना गुरुवार साबुदाणा खात होतो. मग आज विचार केला की आज साबुदाणा नको, तर आज केलेला आहे चटणी आणि 5 भाजणीचं थालीपीठ. या जेवायला, या फराळ करायला. आणि ज्यांचे उपवास नाही आहे त्यांच्यासाठी केली आज फुलगोबीची भाजी आणि पोळी. सो गाईज या फराळ करायला. मी आता बसते, आईंना गरम गरम लावलं आहे, त्या थोड्याने बसणार आहे. गजरे पण आणले सगळ्यांना देण्यासाठी, ते ठेवलेत फ्रीजमध्ये. आरतीला आलो. जय देव दुर्गटवारी तुझ संसार, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी. अष्टमीचे पाठ आमच्याकडे दर अष्टमीला असतातच. सो रवी गुरुजी येतात नेहमीप्रमाणे, आजही ते आले होते, आरती वगैरे झाली आणि आता आम्ही आलो खाली. माझा तर फराळ करून झाला होता, कारण जरा आज अष्टमी उशिरा लागत असल्याने. काय झालं ग?
बरं नंतर सांग, काहीतरी धडपडली असेल ती म्हणून हसत हसत आले. सो गाईज, आज करायचं आहे गुरुवारचं उद्यापन, त्यासाठी हा मुखवटा आहे आमच्याकडे. हा दिला होता माझ्या ताईने, कारण तो मूर्ती वगैरे सगळं बनवत होता. आता त्याला साडी नेसवायची, त्यासाठी चाललाय प्रयत्न. हा होता शेला, आता शेलाचीच साडी करायची आहे मला, कारण जास्त उंच करायचं नाही आहे आणि जास्त बसकं पण नको दिसायला. म्हटलं थोडंफार उंच झालं तरी चालेल. आता संपूर्ण तयारी आता आमची झालेली आहे. आम्ही देवीला बसक्या ह्याच्यातच केलेलं आहे, जास्त उंच केलं नाही, कारण आम्ही ठेवलेलं आहे स्टूलवर. गजरे आणलेत सगळ्यांना देण्यासाठी, फळ एक एक पोती. आणि हा घरातला फोटो जो देवीसाठी आहे. आणि अशी ही आमची देवी आम्ही छान सजवली आहे. साधं सिंपलच केलं आहे, जास्त आम्ही केलं नाही. चला, बोटची सगळी तयारी करून झाली आहे. आता मला करायची माझी तयारी, साडी नेसायची आहे. साडी मी घेऊन आली, पिंकी पिंकी what colour, असा कलर पिंकी पिंकी साडी मी नेसणार आहे. आईंची साडी नेसून झाली, त्यात तयार आहे. आणि वेळ दिली आहे बायकांना 6:30ची, 6 वाजलेले आहे. आज ना खरं म्हणजे आमचा डोक्यात माझा विचार नव्हता की देवीचं मुख आहे की आपण व्यवस्थित असं करावं, नाही तर अजून काहीतरी छान करता आलं असतं. सो ठीक आहे, असू दे, आता जसं झालं आहे तसं छान आहे असं म्हणेल मी. आणि कंप्लीट केलं आहे.
अभी अभी बाहेर नाही जाऊ,
सगळे आले हळदी कुंकवासाठी.
नमस्कार.
अरे अर्जुन आला, अर्जुन अभि अर्जुन आमचा शंभू आत्ता झोपलाय. हो, सगळ्यांना बाय करा, बाय करा. हो तिकडे जय बाप्पा आहे, जय बाप्पा ठेवायला जातो.
थांबणारच नाही एक मिनिट पण.
आज अर्जुन का निरीक्षण करणं चाललंय. अर्जुन कसलं निरीक्षण चाललंय रे?
अभि अभि
काय?
आम्ही आत्ता झोपेतून उठलो. तुझे सगळे फ्रेंड्स आले बंबू.
हा? हो आधी आईला मग शंभू.
लावा लावा लावा.
हो लावते.
मागच्या वर्षी शंभू किती छोटू होता.
5-6 महिन्याचा होता, 6 महिन्याचा.
हा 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 हा.
काय लावलं रे भाऊ?
आईला काय देते बघ आता आजी. आजी काय देते बघ.
इथे बच.
दे ग आजी.
आजी बच. असं घ्या, गजरा घ्या. गजला आहे गजरा. चला नमस्कार करा आजीला.
शंभू जय जय कर आजीला. चल.
जय नाही, नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
जय म्हटलं की तो हात जोडतो फक्त. भाऊ नमस्कार कर ना. हे बघ आई करते, हे बघ आई करते असं असं. तू पण करून घे, पकड करून घे भाऊ.
हो गुड बॉय शंभू. हे आणायचं अजून.
हा, झाली एक शिटी, कुकर लावून आली मी.
शर्ट ओला आहे का काजल? हा कोणताही शर्ट घालतात त्याच्या.
तुझे सगळे फ्रेंड्स आले होते आज.
हो, सगळे आले होते.
तू झोपून गेला तोपर्यंत.
त्यांना आई चालली होती त्याने, आई चालली होती त्याने.
बचा बचा, तोंडाला टुंटू लावायचं आहे, टुंटू तोंडाला लावायचं आहे.
एक चांगला शर्ट घेऊन आलीस.
आत्याला पण लावायचं आहे म्हणे.
आत्याला लावायचं ना.
आत्याला थोडा वेळाने लावून दे ना,
हो.
हा, पहिले यांचं होऊन जाऊ दे.
आत्याला थोडा वेळाने लावून दे.
हां, ते देऊन दे टोपी आणि ते.
हा बस. देवीला हळदी कुंकू झालेला आहे आणि देवीला जो मी साज घातला होता, फोटो काढत होती, तो फोटोमध्ये हे जे गळ्यातलं घातलेलं आहे मी देवीला, यावर सुद्धा लक्ष्मीच बनलेली आहे. ते माझं आत्ता लक्ष गेलं की अरे ही लक्ष्मीच आहे आणि आपणही बऱ्याचदा घातलं आहे, पण एवढं काही बारीक नजरेने बघितलं नव्हतं मी, जे आज बघितलं. haldi kunku झालेला आहे, सगळेजण आले ज्यांना बोलवलं होतं त्यांना. शंभू झोपला आता, आत्ताच उठलेला आहे. आणि देवीचं जे मुख आहे हे माझ्या दादाने घरी केलं आहे, म्हणजे माझी ताईने शंभूच्या पप्पांना दिलं होतं शंभूच्या बारसाच्या वेळेला. हे मुख पूर्ण मातीचं आहे आणि पूर्ण ते भरीव आहे, त्यामुळे जड होतं. आम्हाला ते कसं पॅक करावं प्रश्न पडला. आता शेवटी आमचा फायबरचा डबा आहे, त्या फायबरच्या डब्याला आधी आम्ही रबरने पॅक केलं, कारण त्याला अडकवायला एकच हुक होता. आणि आमच्या घरी रोट वगैरे असतं त्यावेळेला आपण जे मुख आहे तसं पण आहे, पण ते पोकळ असल्याने त्याला पटकन बांधता येतं. हे भरीव होतं त्यामुळे जरा कॅरी करायला, आणि ते बांधलं होतं आम्ही, त्याला आम्हाला कोणी हळदी कुंकू लावताना अगदी देवीचा टिकलीला लावत होतं, त्यामुळे भीती वाटत होती की हळू बरं जरा, कारण ते भरीव आहे, पडण्याची भीती, आणि ते पूर्ण मातीचं आहे. हळदी कुंकू छान झालेलं आहे आणि आता काहीच दिवसात येणार आहे हो आजीने लावलं मला कुंकू. काही दिवसात येणार आहे संक्रांत आणि संक्रांतीचं वाण काय काय द्यायचं किंवा संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काय देऊ शकता याचा लवकरच माझा सेपरेट व्हिडिओ येणार आहे, तो बघायला सुद्धा विसरू नका. आता आम्ही जातो खाली, आमचे देव वर असल्याने आमचे सगळे कार्यक्रम आम्ही वर करतो. शंभूराजे झाल्यापासून आमचे देव वर होते. शंभूराजा कोण आहे? शंभूराजा कोण आहे? आई आहे का? शंभू आईचा कोण आहे? लाजा बेटा. सो आता स्वयंपाक करायचा आहे आणि आज गुरुवार आहे, आईचा माझा दोघींचा आमचा उपवास आहे. आजी सो आमच्या शंभूराणीचं जेवण झालंय. झालं का जेवण? आमच्या बालाने का खाल्ला आज? वरण पोहे आमचे खाऊन झालेली आहे. आणि चला आता आम्ही बसतो, म्हणजे मी, शंभूचे पप्पा आणि शंभूची आत्या, मग आई पप्पा थोड्या वेळाने बसणार आहे. आज आहे वरण भात, गुळाचा शिरा आबोलीने केलाय आणि ही आहे ढेमशाची भाजी. आणि आता आम्ही बसलोय आम्ही तिघ जण जेवायला. आजोबांनी कसं गाणं म्हणायला शिकवलं रे आता?
कसं गाणं म्हणायचं?
नाही रे, टीटी टीटी काय शिकवलं आजोबांनी?
Baby shark to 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 म्हण.
असे असे
हे बघ, हे बघ कसं म्हणायचं.
आजोबा काय सांग, नीट बेस.
नाही नाही
मोठ्यानी मोठ्यानी.
माझ्याकडे यायचं का तुला?
मोठ्यानी म्हण.
ये इकडे.
पडशील ना.
नमस्कार करते का तू?
मजा.
उठ मग. कशी नमस्कार करतो भाऊ? कसा करतो? कसा करतो? जय जय नमस्कार करायला आलाय ना तुम्हाला? हा कर. मोठ्या हो ग म्हणजे बबलू. ए पाय दाखव ग. ओ ग बाई, श्राणू शाणी झाली ग. आजी पाय खाली करा, पाय खाली करा. गाडीत काय पटकन येते आमची, आम्हाला घाबरावं लागतं.
अरे माझे बांबू, शाबाश, ये मोठी मध्ये.
आणि आजोबांना भाऊ, आजोबा आपले आपले आजोबा कुठे आहे?
कलून आलो मॅडम, कलून आलो मॅडम.
मजा नमका करू नये पकन. उठ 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 उठ, पला पला पला. आजोबाला नमस्कार करा, आपल्या पप्पाला नमस्कार करा. काय जेवण झालं, जेवण जास्त झालं होतं. आम्ही आत्ता आलोय फिरून, मस्त फिरून आलो. तोपर्यंत आजी आजोबांनी जेवण करून घेतलं आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान झाला. तुम्ही केला आहे का किंवा कधी करणार आहे मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.
Thank you.